वर गेलो आणि वापस आलो, कारण मला टोटल नोकऱ्या लागलेल्या आहेत नऊ. किती नोकऱ्या लागल्या आहेत? फक्त मी पोलीस भरती कधी केलेली नाही, पण मला एवढं एवढं आणि मला जेवढ्या नोकऱ्या लागलेल्या आहेत नऊ सगळ्या क्लास थ्रीच्याच आहे. क्लर्क असन, महा मंत्रालयात क्लर्क असन, असिस्टंट असन, पुन्हा इथं शिक्षक असन, एस टी महामंडळ क्लर्क क्लर्क असन, कोर्टात क्लर्क असन. कारण तुमचा पेपर आणि क्लास थ्रीचा पेपर काही वेगळा नसतो. मी टोटल फॉर्म भरले होते अकरा, अकरा पैकी मी किती मला सिलेक्ट झालो होतो, नऊ ठिकाणी सिलेक्ट झालो होतो. कारण काय माहिती का की सांगायचा उद्देश काय किंवा नोकरी आता, आणि ती मी सांगतो, मी जास्तीत जास्त मी ठरवून आलो होतो की मला तीन वर्ष तयारी करायची, तीन वर्षापेक्षा जास्त तयारी करायची नाही, का तर माझ्याकडे तेवढा टाइम नव्हता, दुसरी गोष्ट पैसाच नव्हता. कारण आपण सगळेजण काय करतात, तुम्ही सगळे पोलीस भरती करतात, म्हणजे एक शंभर टक्के सांगतो की कुणाची अशी काय एकदम स्ट्रॉंग परिस्थिती नाही घरची. आणि जर स्ट्रॉंग परिस्थिती असती ना घरची तर कोणी एवढं जास्त सांगतो, रिअलिटी सांगतो, सगळ्याला पैशाची गरज आहे जगण्यासाठी. मेन सगळं ही समाजवाद, कुठं आहे नोकरी, समाजसेवा, हे काय नाही, नोकरीच्या नंतर ते आधी पहिलं काय पोटाला, पोटाचा प्रश्न मिटला पाहिजे. पोलीस भरती, मिलिटरी भरती, इव्हन क्लास थ्रीचे जेवढे पद आहेत, मी शिक्षक, म्हणजे परिस्थिती एकदम बेकारच आहे म्हणायचं आपली. आपली काय परिस्थिती जास्त चांगलेली नाही. कारण काय माझा भाऊ ए एस I मिलिटरीमध्ये, सरच्याच मार्गदर्शनाखाली ए एस I झाला, नाही तर ते मी तर म्हणलं तिथे उडीत जात नव्हते, आपण मोठा आहे चांगला, सर तर म्हणलं तुझी उडीत जाते का नाही, की परत सरनं तेवढं मार्गदर्शन केलं. आणि सर ते ना आमची फक्त पंधरा ते वीस मिनिट त्याला कॉन्फिडन्स आला, त्याला उडी गेली. विशेष म्हणजे त्याने एकच उडी मारायची होती आणि ती एस आय पदावर आहे आता. हे झालं किंवा आम्ही मी काय केलं किंवा मी का सांगतोय तेव्हा का लक्षात ठेवा, तुम्ही सगळेजण तयारी तर करतात, लेखीची बरेच जण सांगतो एक मार्कानं जाते, कुठं दोन मार्कानं जाते, बऱ्याच ठिकाणी तसं झालेलं आहे. आता मी काय ह्याच्या आधी कधी असं लेक्चर घेतलं नव्हतं, ज्यावेळेस माझे रिझल्ट आले तर औरंगाबादला मला ऑफर बी होती की सर तुम्ही जाऊ द्या आमच्या इथे लेक्चर घ्या किंवा सत्कार घ्या की तुम्हाला एवढा नोकरी, सत्कार फित्कार काय नाही, जर काय झालं आता मी नोकरी लागलो, मी जर म्हणलं नाही चंद्र नाही तर सूर्य, सगळेजण काय म्हणते सूर्यच आहे, बरोबर आहे, आणि सूर्याला म्हणलं चंद्र आहे तर चंद्र आहे म्हणते. कारण कसं ज्या क्लासेसचा आपण मी माझा कधी परिचय झालाच नव्हता, मी तिथं काय लेक्चर देऊ. आज बरेच बघा असं जे तुम्ही आता मी का कोणावर काही म्हणत नाही, मला आलेला अनुभव तुम्हाला सांगतो की ज्या माणसाने पुढे जाऊन लेक्चर दिलं ना स्पर्धा परीक्षेचं सगळंच वाटलं काही लोकांनी केलेलं आहे. कारण दोन हजार बारा तेराच्या पासून इतकं पीक आलं स्पर्धा परीक्षेला, स्वतः स्वतःच्या आपली क्वालिटी काय हीच लोक विसरून गेले. कुणीतरी येत आहे आता ती आता कोणतरी युपीएससी परीक्षा पास झालेलं ती पोरगा ते दोन दोन गावकर काहीतरी, आणि रियालिटी ती माणूस काय म्हणते मी एवढा हाईप केला त्याचा की इतकं गरीब होता, हे आता काही नव्हतं गरीब फिरीब काय, तर ते वैयक्तिक घेऊन माणूस म्हणला मी काही गरीब नव्हतो, मी स्ट्रॉंग होतो, मी हुशार होतो, मी नवोदयला लागलो, हे असं तसं. त्याच्यामुळं काय आपली क्वालिटी कसं काय करायचं, आपण आपल्या परिस्थितीवर ठाम राहायचं ना, आपली आपली क्वालिटी ओळखायची. मी तुम्हाला काही जास्त सांगणार नाही की परीक्षेचं सांगतो, लेखीला सगळेजण जातात, जर तर ग्राउंड घेते तरी काय अडचण नाही, कारण मला अनुभव आला त्याच्यामुळे तुम्हाला जवळपास out of out of marks पडणार आहे. लेखीला तयारी करताना सगळेजण तुम्हाला सांगतो, सगळेजण पुस्तक वाचते, सगळेजण सेम करते, फक्त तुम्ही थोडं वेगळं काहीतरी करायचं शिका. काय करायचं शिका, एक सिंपल सांगतो तुम्हाला, परीक्षा कशी तुम्हाला ओळखायचंय का लिहायचंय? ओळखायचंय. तुम्ही त्या भानगडीत पडू नका की लक्षात ठेवायचंय, लक्षात ठेवू नका. तुम्ही फक्त अशी काहीतरी डोक्यात ठेवा की तुम्ही ओळखणार आहे. ओळखायची प्रॅक्टिस करा, समजून घेणं म्हणजे असं काय म्हणते की समजून तर घ्या, पण असं पाठ करा. तुम्हाला निबंध लिहायचा नाही, लक्षात ठेवा, हे कुणी सांगणार नाही तुम्हाला, क्लासेसवाला कोणता सांगत नाही. कारण मी जेवढ्या थ्री मध्ये गेलो, एका अशा ठिकाणी क्लास लावला होता, पण त्याच्या डिप्रेशन मध्ये मला कळालं की आपल्याला काहीच येत नाही. मी घरी गेलो होतो टायमिंग का क्लासेसवाला मला साधी सिंपल सिंपल बेरीज येत नव्हती, त्या क्लासेसवाल्याने इथंच डिप्रेशन मध्ये घेतलं होतं. मी डायरेक्ट घरी गेलो आणि मी बघितलं, मला जर आलं तर डबल स्पर्धा परीक्षा नाही तर वापसच जाऊ, जायचंच नाही आपल्याला, डायरेक्ट कामाला जायचं. क्लासेसवाला शक्यतो डिप्रेशन मध्ये आणतोय, कारण काय, आपण बी नवीन नवीन विद्यार्थी आले की बघता जास्त जण अभ्यास करायला लागले तर मग आपण कुठे. सिंपल आहे, आपण आपलेच कॅल्क्युलेट करा. आपल्याला तुम्हाला किती पन्नास मार्क ग्राउंडला, शंभर मार्क लेखले आहेत, आपल्याला तेवढे आउट ऑफ घ्यायचे. कारण मला इथं धुळ्याला मी त्र्याण्णव मार्क होते शंभर पैकी धुळे तलाठी दोन हजार सोळाला माझा रिझल्ट लागला नव्हता, शंभर पैकी त्र्याण्णव होते लेखीला, पण त्यावेळेस ठरवलं की आपण वापस गेला आपल्याला आउट ऑफ घ्यायची. आउट ऑफ घेण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, सिंपल आहे बघा, मराठी, गणित आणि जीएस. जर तुम्हाला मराठी गणितामध्ये आउट ऑफ ज्या दिवशी पडते त्या दिवशी कोणाला रिझल्ट विचारायची गरज नाही, डायरेक्ट चाललं जायचं घरी, आपण पोलीस झाला म्हणून. कारण ही बरोबर आहे, मला ज्या वेळेस त्र्याण्णव मार्क पडले होते धुळ्याला, माझा एकच मार्काने रिझल्ट गेला, कारण मी असं तिथं बसलो होतो की मग त्या माणसानं माझं काहीच कॅल्क्युलेट केलं नाही. मला बघितलं मराठी, इंग्रजी आणि गणितात किती पडली, म्हणजे प्रॅक्टिकल आहे. क्लास थ्रीचं एक बेसिक लक्ष ठेवा, मराठी, इंग्रजी, गणित पंच्याहत्तर पैकी ज्या दिवशी सत्तरच्या पुढे तुम्हाला मार्क पडते ना, तुम्हाला कुणाला विचारायची गरज नाही, डायरेक्ट जायचं घरी, नोकरी लागली मग पेढे वाटून ठेवायची. कारण मी धुळ्याला जेव्हा त्र्याण्णव पडले होते ना त्यावेळेस बरोबर आहे, त्या माणसानं ती बी क्लर्कच आहे, काउंट केले मला मराठी इंग्रजी गणितामध्ये एकोणसत्तर होते. ते डायरेक्ट म्हणला होता तो किती बी पडू दे म्हणलं तुझा रिझल्ट येणार नाही म्हणले, खरंच नव्हता आला एका मार्काने. मग वापस गेलो कसं काय म्हणलं, ज्या दिवशी मराठी इंग्रजी गणिताला सत्तर प्लस पुढे जाता त्या दिवशी तुमचा रिझल्ट येणार. आज मी ते सांगतो तुम्हाला, मराठी गणितात आउट ऑफच पडले पाहिजे तर पडतेच. कशा पडते तुम्हाला सांगतो, तुमच्या काय बऱ्याच जणांना माहिती माझ्यापेक्षा जास्त माहिती, पण सिली मिस्टेक होतात. त्याच्यामुळे मी काय म्हणतो, आधी तुम्ही ओळखायचं शिका, आणि ओळखायचं तुम्ही कधी कधी ओळखता ना, आतापर्यंत बघा पुस्तकं येतं सिंपल, जास्त पुस्तकं वाचायची गरज नाही. चालू घडामोडीला जरी तुम्ही रेग्युलर लोकसत्ता पेपर वाचला बाद झाला, आणि एखाद्या त्या त्या काळातलं आता भरती कधी होणार आहे सरला बी माहित नाही, तर असू बी शकते. रेग्युलर सगळ्यांनी लोकसत्ता पेपर वाचायचा. आणि पहिलं सांगतो, लेखीची तयारी प्रश्नपत्रिका वाचनपासून सुरुवात करायची. काय कोणीच करीत नाही.
मी गेलो माझ्या आधीपासून दोन हजार बाराला तयारी करायला लागले होते, दोन हजार पंचवीस आलं तरी ती तयारीच करते. त्यांच्यापेक्षा मी काय वेगळं केलं ते सांगतो, कारण मी काय लेक्चर झाला, मी काय केलं, मी गेलो तिथं मस्त बघितलं सगळेजण अभ्यास करते, डिप्रेशन मध्ये आलो, म्हणजे आपला कधी नंबर येणार आहे. पण म्हणजे ती ओळख होत गेली, म्हणजे हे असेच करतात. म्हणलं मी तुम्हाला सांगतो एवढं नऊ नऊ करायला लागल्यात, मी चार पुस्तकच वाचली, चार पुस्तकाच्या वरी मला पुस्तकं माहित नाही. ही जर गोष्ट कुणाला सांगितली, इथंच एक जणाला सांगितली होती क्लास इथं बेंडाळे रिडिंगला, सर म्हणलं तुम्हाला नऊ नऊ करायला लागल्या, पुस्तकं किती वाचली, म्हणलं चारच वाचले. त्याला वेळ म्हणजे त्याला वाटलं काही बी म्हणायला लागले सर. रियालिटी तुम्हाला काय एकदम युपीएससी परीक्षा द्यायची नाही, चांगल्या प्रकारचं एकच मराठीचं पुस्तक, एकच गणिताचं पुस्तक आणि तात्याचा ठोकळा संपला आणि लोकसत्ता पेपर, ह्याच्यावर तुम्ही कोणती बी पोलीस भरतीला आउट ऑफच घेऊ शकता. फक्त चुकतंय कुठं, लोकांनी तर असे ग्रंथ बी पाठ केलेले आहेत जे की आपल्याला कुणालाच माहित नाही. घुले नावाचा एक संभाजीनगरला तयारी करतोय तर त्याला पेज नंबर सहित माहिती, हे वाक्य कोणत्या पेजवर आहे, पण त्या पोराचा आज बी प्रीचा रिझल्ट नाही. दोन हजार अठराची गोष्ट, आम्ही चॅलेंज लावली होती, नाश्त्यावर चॅलेंज होती, म्हणले ह्या ह्या एक लाईन आहे, म्हणलं कोणत्या पेजवर आहे, त्या पोरानं तिथं सांगितलं होतं, ती पोरग चॅलेंज जिंकलं होतं. म्हणजे विचार करा किती एक्सपर्ट असेल, पण त्या पोराचा प्रीला इथं जाऊ द्या पंचेचाळीस अडतीसला एक दिवशी मेरिट लागलं तर त्या पोराला अडतीस सुद्धा मार्क पडले नव्हते. कारण काय, तुम्ही प्रश्नपत्रिकेचा अभ्यासच करीत नाही. आमचा आता मध्ये मध्ये शिक्षक भरती करते काय त्या ट्रेनिंग होतं, मला ट्रेनर म्हणून बोलवलं होतं, म्हणजे बोलवलं नव्हतं, माझं बळजबरीनं नाव दिलं होतं तिथं. मी बी तिथं हेच सांगितलं त्यांना, मी जी सांगितलं ते तुम्हाला बी सांगतो, सिंपल गोष्ट करा, आधी तुम्ही डायरेक्ट भानगडीत पडू नका, आधी तुम्ही प्रश्नपत्रिका वाचायला सुरुवात करा. पण आलेला बी कोणत्या संभाव्य नाही, एखाद्या क्लासवाल्याला ऍड करायचं असली ना तुम्हाला शंभर पैकी शंभरच मार्क घेऊन देतील, तुम्हाला ती या भानगडीत पडू नका. तुम्ही आतापर्यंत बघा बरेच पुस्तकात बघितले तर, आता हेच माझ्या भावानं आणलेलं पुस्तक, एक झालेल्या प्रश्नपत्रिका, झालेल्या प्रश्नपत्रिका वाचा दर रविवारी. मी तर माझं माझं शेड्यूल सांगतो, मी दर रविवारी काहीच करीत नव्हतो, फक्त प्रश्नपत्रिकाच वाचायची. कळू नाही कळू, आता कुणी अभ्यास केला असन कुणी नसन, कुणी नवीन असतात, तुम्ही स्टार्ट फक्त प्रश्नपत्रिका करा, जास्त दिवस नाही, फक्त दर रविवारी प्रश्नपत्रिका वाचायची, दर रविवारी. याचा एक फायदा सांगा, तुम्ही आज तुम्ही कधी केला असेल नसेल मला माहित नाही, पण तुम्ही माझा एक अनुभव म्हणजे माझा सांगतो, तुम्ही आजच्याही आज ही काल रविवार झाला, पुढल्या रविवारी तुम्ही कोणता बी आलेल्या प्रश्नपत्रिकेचा एक सेट घ्या आणि प्रश्नपत्रिका पूर्ण वाचा. म्हणजे असं नाही म्हणे की एका दिवसातच पूर्ण वाचा, तुम्ही ठरवा ना रविवारी दहा प्रश्नपत्रिका वाचायच्यात, वीस प्रश्न, म्हणजे तुम्हाला रविवारी दुसरा अभ्यासच नाही, फक्त प्रश्नपत्रिका वाचणं समजून घेणं.
संपला विषय. आणि मग तुम्ही काय करा, जी प्रश्न समजा आता दोन टाईपचे आहेत बघा, एक पोलीस भरतीचं आहे प्रश्नपत्रिका टोटल एक शंभर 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 मार्काची प्रत्येक जिल्ह्याची, आणि एक स्पेसिफिक प्रश्न असतील, संधीवर प्रश्न आलेले, समासवर आलेले, पुन्हा पार्ट ऑफ स्पीचवर आलेले, ना शब्दांच्या जाती, काळ, असे वेगळे वेगळे. तुम्ही एकदा काय करा, एकदा ती पूर्ण प्रश्नपत्रिका आणि काय नाही दुसरं पुस्तक घ्यायचं ना, तीच प्रश्नपत्रिका रिपीट रिपीट वाचत राहायचं आणि नंतर एकदा वाचून बघा, बघा तुम्हाला काय फरक जाणवतो. तुम्ही फक्त दोनदा रिव्हिजन करा आणि ओळखायचं शिका. आणि एक लक्षात ठेवा, जास्त वाचित बसू नका. तुम्हाला मला एकच माहिती, तुम्ही जर संधी धडा आलं ना असं वाचा, संधीवर जर प्रश्न आला तर तुमचा चुकला नाही पाहिजे, इथंच रिझल्ट आहे. दहा पुस्तकं वाचण्याचे रिझल्ट नाही, एकच पुस्तक दहा दहा वाचण्याचे रिझल्ट आहे. मी तीच केलेली. मी काय ना मला फक्त मी एकोणीसशे मी ज्या वेळेस तयारी आलो एकोणीसशे त्र्याऐंशी स्टडी सर्कलचा ठोकळा होता सर, तुमच्या काळात असेल लालचा, आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून त्या प्रश्नपत्रिका पाठ होत्या दोन हजार सोळा सतरा पर्यंत. मला आउट ऑफच पडायची, मराठी आउट ऑफ, इंग्रजी आउट ऑफ आणि गणित आउट ऑफ. जीएसला आउट ऑफ पडू शकत नाही, रियालिटी समजा. आणि जीएसचा असा विषय, जर सोपं आलं तर सगळ्यालाच आउट ऑफ पडणार आहे, आणि अवघड आलं तुम्ही किती बी म्हणून एक्सपर्ट आहे, कुणालाच आउट ऑफ पडणार नाही. जीएस मध्ये असं तुम्ही म्हणतात ना, म्हणजे अंतर ठेवणं, जीएस मध्ये अंतर पडू शकत नाही. लास्ट जर विद्यार्थी विचारला तर लय झालं पाच पर्यंत अंतर पडू शकतं, पण मराठी इंग्रजी गणितामध्ये तुम्ही पंचवीस तीस मार्काचं सुद्धा अंतर देऊ शकता. मी एम पी एस सी clerk होतो मंत्रालयात, माझा रिझल्टच त्याच्यावर आला फक्त मराठी इंग्रजी गणित. पन्नास मार्क होते गणिताला माझे कटून, म्हणजे निगेटिव्ह सिस्टम आहे, बेचाळीस मार्क होते. इंग्रजीला पन्नास पैकी वीस होते, की जी कुणालाच नव्हते इंग्रजीला, मला होते. माझे निगेटिव्ह मध्ये मी एक निगेटिव्ह, तुम्हाला तर निगेटिव्हच नाहीच ना. आणि असे अनेक उत्तर आहेत की तुम्ही तुम्हाला जास्त अभ्यास करायची गरज नाही, तुम्ही प्रश्नपत्रिकेत उत्तर देता. मी सांगतो, आतापासून जर तुम्ही दर रविवारी प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला आणि दररोजची एक प्रश्नपत्रिका, कळू नाही कळू, अरे तुम्ही कधी ट्राय केला नाही ना, कळत आहे. मी केलं, मी एकदम, मी काय लय हुशार नाही, मी बी एकदम सामान्य बुद्धिमत्ता, मला कळालं तुम्हाला का कळणार नाही, फक्त मला कोणी सांगितलं ना तुम्ही ट्राय केला. दररोज एक प्रश्नपत्रिका आणि दर रविवारी तुमच्या जेवढे शक्य गोष्ट फक्त समजून घ्या. असं नुसतं पानं पडत पानं पलटून काय करणार, पानं पलटून एक जण मला म्हणला मी अर्ध्या घंट्यात म्हणजे मराठीचं पुस्तक वाचतोय, माझ्याच्यानं तुम्हाला सांगतो आठ दिवसाच्या आधी कधीच मराठीचं पुस्तक वाचणं झालं नाही. मला आउट ऑफ पडत होते तरी बी, लाईन टू लाईन पाठ होते तरी बी आठ दिवस मला तो मराठीचंच पुस्तक वाचायला लागायचं, कारण मला आउट ऑफ मार्क पडत होते. बघा मग तुम्हाला अर्ध्या तासात पुस्तक पूर्ण करायचंय का अर्ध्या म्हणजे आठवड्यात पूर्ण करायचं.